बिग बॉसच्या घरातील स्पर्धक जान्हवी किल्लेकरने एका भावूक आठवणीचा किस्सा सांगितला, ज्यामुळे तिच्या जीवनातील कठीण काळ समोर आला. D P Dhananjay D P म्हणजे धनंजय पोवारसोबत बोलताना जान्हवीने आपल्या बालपणातील एक हृदयद्रावक अनुभव शेअर केला. तिच्या बोलण्यादरम्यान ती भावूक झाली आणि अश्रू अनावर झाले होते. जान्हवी म्हणाली, लहानपणी आमच्या शाळेची फी भरायची होती, पण घरी पैसे नव्हते. पप्पांचा पगार फक्त दोन अडीच हजार रुपये. त्यातून किराणा सामानासाठी नऊशे रुपये खर्च व्हायचे. बाकी बाकी इतर किरकोळ खर्च खूप असायचा. त्यामुळे आमची फी भरायला पैसेच नव्हते. आम्ही दोघी बहिणी शाळेच्या बाहेर अनेकदा उभ्या असायचो, कारण आमच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नसायचे. या परिस्थितीत जान्हवीच्या वडिलांनी अत्यंत वेदनादायक निर्णय घेतला. त्या काळी रक्त विकल्यावर पैसे मिळायचे. एकदा तिच्या वडिलांनी रक्त विकलं, त्यांना दीडशे रुपये मिळाले. शाळेची फी होती साडेतीनशे रुपये आणि आईकडे होते पन्नासच रुपये. यासाठी वडिलांनी दुसऱ्या हाताचंही रक्त विकलं आणि उर्वरित पैसे मिळून त्यांनी शाळेची फी भरली. असं अनेक वेळा घडलं होतं. पप्पांच्या हाताला काय झालं हे आईला कळल्यावर ती खूप रडली. जान्हवीने सांगितलेल्या या अनुभवाने बिग बॉसच्या घरात भावनिक वातावरण निर्माण झालं होतं. लोकांना वाटतं की ही सेलिब्रिटी आहे, त्यांच्याकडे खूप पैसे असतात, पण खरी परिस्थिती वेगळीच असते, असं जान्हवीने नमूद केलं. या प्रसंगी जान्हवीच्या संघर्षपूर्ण आयुष्याचा एक पैलू समोर आला, ज्याने तिचे चाहते भावूक झाले. लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप रं, उमगाया बाप रं.